नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची उद्दिष्टे घेणार आहोत. हा भाग 3 आहे. या अगोदर दोन भागामध्ये आपण 14 उद्दिष्टे घेतलेली आहेत. त्यानंतरची उद्दिष्टे या व्हिडिओमध्ये आणि या पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला असं माहीत पाहिजे की आपण कोणत्या शैक्षणिक धोरणाला सामोरे जाणार आहोत, यामध्ये आपल्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आहेत, आपण त्यामधून काय शिकून घ्यायचं आहे आणि ते शिकून घेत असताना आपण या राष्ट्रीय कार्यामध्ये कसे सहभागी होणार आहोत हे आपण सर्वप्रथम लक्षात घ्यायला पाहिजे. त्यासाठीच या उद्दिष्टांच्या निमित्तानं आपण या संपूर्ण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची माहिती करून घेणार आहोत, जी की आपल्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तीही जे विद्यार्थी 10वी आणि 12वी यामध्ये शिकत आहेत त्यांनाच तर उपयोगी आहेच, त्याचबरोबर सर्व पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना सुद्धा ही माहिती महत्त्वाची ठरणार आहे. त्यासाठीच हा प्रयत्न आहे. निश्चित हा जो काही प्रयत्न आहे तो आपल्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न आहे आणि म्हणून आपण सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला याच पद्धतीनं ऐकणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांचं जे काही पालन करायचं आहे पुढं आपल्याला ते सुद्धा करणं आणि समजून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची उद्दिष्टे पोहोचवा आणि त्याचबरोबर कॉमेंटच्या माध्यमातून आपले जे काही फीडबॅक आहे तो नोंद करा, जेणेकरून मला पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा ठरत असते. आपण या संपूर्ण चॅनलच्या अंतर्गत वेगवेगळ्या शैक्षणिक बाबी आणि शैक्षणिक माहिती देत असतो, त्याचाच हा एक भाग आहे. आपण असं पाहतो की प्रत्येक विद्यार्थ्याला येणाऱ्या कालखंडामध्ये कोणत्या शैक्षणिक धोरणाला सामोरे जायचे आहे हे समजून घेणं जसं महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर त्यामध्ये आपल्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आहेत हे सुद्धा समजणे आवश्यक आहे. त्यामधील हा जो काही उर्वरित पार्ट आहे तो म्हणजेच आपल्या उद्दिष्टांचा मुद्दा क्रमांक आज 15वा म्हणजेच तो पुढील पद्धतीचा आहे, हे लक्षात घ्या. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याच्या वैशिष्ट्यपूर्ण क्षमता शोधणे आणि त्या विकसित करण्यासाठी प्रयत्न करणे, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये ज्या काही क्षमता असतात त्या शोधून काढणे आणि त्यांचा जो काही विकास आहे त्या अनुषंगाने करणे, अशा पद्धतीचा प्रयत्न या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुमच्यापर्यंत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये घेऊन येण्याचा झालेला आहे. त्यासाठीच या सर्व गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यानंतरचा जो काही 16वा मुद्दा आहे म्हणजेच जे 16वे वैशिष्ट्य आहे ते पुढील प्रमाणे: मानवी नैतिक आणि घटनात्मक मूल्य, उदाहरणार्थ वैज्ञानिक दृष्टी, स्वतंत्र जबाबदारी, सार्वजनिक मालमत्तेबद्दल आदर, लोकशाहीची भावना, सेवेची भावना, स्वच्छता, स्वातंत्र्य, समता, न्याय इत्यादी गोष्टींना सार्वजनिक महत्त्व देण्यात येणार आहे. प्रत्येक गोष्ट जी आपल्यासाठी जीवन जगण्यासाठी जी अतिशय महत्त्वाची आहे त्या महत्त्वाच्या गोष्टीबद्दल या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून काही तरतुदी आणि काही सोयी करण्यात आलेल्या आहे, ज्या शिकून घेण्याच्या माध्यमातून आपल्याला महत्त्वाच्या ठरतात. म्हणजेच जीवन जगण्यासाठी ज्या मूल्यांची आवश्यकता असते अशा सर्व गोष्टी, म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोनापासून तर मनुष्याच्या जीवन जगण्याच्या पद्धतीपर्यंत जे जे मानवी नैतिक मूल्य आहेत त्यांची जोपासना करण्यापर्यंत आणि प्रत्येक व्यक्तीला मनुष्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये जे आवश्यक आहे म्हणजेच स्वच्छता, स्वातंत्र्य, समता, न्याय यासारख्या ज्या काही गोष्टी आहेत या सर्व गोष्टी जीवन जगण्यासाठी आवश्यक असतात. या सर्व गोष्टीवर भर देण्याचं काम या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यासाठीच हा भाग आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे हे जे काही 16 उद्दिष्टे झालेले आहेत या 16 उद्दिष्टांच्या माध्यमातून आपल्याला या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा जो मुख्य मसुदा आहे तो समजून येतो आणि त्याच माध्यमातून आपल्याला पुढे सुद्धा जाणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा म्हणजेच नेक्स्ट जो काही मुद्दा आहे 17वा, अध्ययन आणि अध्यापनात बहुभाषिक आणि भाषा शक्ती यांना प्रोत्साहन दिले जाणार आहे. बहुभाषिक आणि भाषा शक्ती म्हणजे आपण जे काही अध्ययन आणि अध्यापनाचं काम करत असतो त्यामध्ये बहुभाषिकत्व आणि भाषा शक्ती या ज्या काही गोष्टी आहेत मनुष्याच्या वैयक्तिक व्यक्तिमत्व विकासामध्ये ज्या गोष्टींचा प्रभाव असतो ती गोष्ट म्हणजे भाषा. प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीनं विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो, तोही त्याच्या वैयक्तिक भाषेच्या माध्यमातून. मग अशा ज्या काही जगभरात भाषा असतात त्या भाषा वेगवेगळ्या जरी असल्या तर भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा अशा भारतामध्ये वेगवेगळ्या भाषा आजही अस्तित्वात असल्याचं आपल्याला दिसून येतं. मग या भाषा किंवा बहुभाषिक ज्या ज्या काही बाबी आहेत त्यांचं आणि त्यांची जी काही शक्ती आहे त्या शक्तींचं जे काही महत्त्व आहे ते महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये झालेलं आहे. हे एक वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 समजून घेण्यासाठी या सर्व बाबी आपल्याला लक्षात घेणं अपेक्षित आहे. काही प्रमाणामध्ये आपण असं पाहतो की हे शैक्षणिक धोरण जोपर्यंत अंमलात येणार नाही तोपर्यंत आपल्याला काही गोष्टी समजणार नाहीत, परंतु त्याच्या अगोदरच आपली जी काही मानसिकता आहे ती मानसिकता होण्यासाठी अशा धोरणाचा किंवा या धोरणाच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांचा जो स्वतःचा विचार आहे, स्वतःचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते प्रगल्भ करून त्यांना अवगत करण्याचं काम आपण सर्वांनी करणं अपेक्षित आहे. म्हणजेच या धोरणाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कार्य जसं तुमचं आहे तसंच संपूर्ण या शैक्षणिक बाबींशी निगडीत असणाऱ्या प्रत्येक घटकाचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला हा जो काही स्कूल कनेक्ट कार्यक्रम आहे तो सुद्धा तुमच्यापर्यंत घेऊन येणं अपेक्षित आहे. त्यासाठीच या संपूर्ण उद्दिष्टांच्या माध्यमातून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या या उद्दिष्टांची तुमच्यापर्यंत आणून देण्याची जी काही आज आपल्याला गरज पडलेली आहे ती याच कारणाने आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. यानंतरचा जो काही मुख्य मुद्दा आहे तो आहे संवाद, सहकार्य, लवचिकता व सामूहिक कार्य यांना महत्त्व दिलं जाणार आहे. या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये संवाद आणि सहकार्य जे आहे म्हणजेच आपण असं पाहतो की कोणतीही गोष्ट जी की सहकार्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं होत असते, अशा गोष्टी होण्यासाठी जो सहकार्याचा मुद्दा लागतो, जो संवादाचा भाग लागतो, तो भाग या संपूर्ण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये निर्धारित केलेला आहे आणि म्हणूनच या संपूर्ण गोष्टी येणाऱ्या धोरणामध्ये आपल्याला शिकावयाच्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं त्यामध्ये गोष्टी असतील, वेगवेगळ्या स्टेजेस असतील आणि हा जो काही प्रयोग आहे म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची उद्दिष्टे सांगण्याचा, तो म्हणजे एक प्रायोगिक तत्वावर या धोरणाची समरी सांगण्याचा हा भाग आहे. कारण विद्यार्थ्यांना संपूर्ण धोरण वाचणं शक्य नाही किंवा संपूर्ण ड्राफ्ट वाचणं शक्य नाही, त्यासाठीच त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्यासाठी आहेत ज्या की भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला महत्त्वाच्या ठरणार आहेत, आपल्याला जो चॉईस आहे तो कशा पद्धतीचा मिळणार आहे याबाबतची सर्व माहिती आपल्याला या संपूर्ण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत मिळणार असल्यामुळे आपल्याला या धोरणाची माहिती होणे गरजेचं आहे. त्यासाठीचा हा संपूर्ण कनेक्टचा जो काही कार्यक्रम आहे तो आपण हाती घेतला आणि या तीन व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे हा भाग तिसरा जरी असला याच्या नंतरचे जे काही नेक्स्ट भाग असतील त्या नेक्स्ट भागामध्ये सुद्धा या सर्व बाबींचा उल्लेख येणार आहे, जो की या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची उद्दिष्टे तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम हे आपलं चॅनल spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल करणार आहे. त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहायचं आहे आणि ते कनेक्ट राहून सुद्धा तुम्हाला आपल्या संपूर्ण ज्या काही विचाराच्या वैचारिक गरजा आहेत त्यासुद्धा भागून घ्यायच्या आहे. त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये या चार मुद्द्यांची जरी आपण चर्चा केलेली असली तरीही वेळेचं जे काही महत्त्व आहे ते लक्षात घेऊन आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूया. नेक्स्ट व्हिडिओसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.